बदलापूर ईस्ट पोलीस स्टेशन अंतर्गत आरोग्य विभागाने संबंधित जे वैद्यकीय अधिकारी आहे त्यांनी परवा दिवशी तक्रार दिलेली आहे. तक्रार दिल्यानंतर आपण ज्या ज्या ठिकाणच्या ह्या गोष्टी समोर आल्या होत्या त्यामध्ये आरोग्य विभाग आणि आमचा पोलीस विभाग अशांची संयुक्त टीम तयार करून बदलापूर, त्यानंतर विठ्ठलवाडी आणि ठाणे अशा तीन ठिकाणी चाचणी पथक आम्ही पाठवलं होतं. त्यामध्ये तिन्ही ठिकाणी बेकायदेशीररित्या संबंधित जे साहित्य आहे आम्हाला ते मिळालं. जे ड्रग्स याच्यामध्ये वापरले जातात ते ड्रग्स आम्हाला मिळालेले आहेत. त्याचा रीतसर पंचनामा करून आरोग्य विभागातील जे अधिकारी आहेत त्यांनी आमच्याकडं तक्रार दिलेली आहे. जे ड्रग्स स्पेसिफिक जे ऑथोराइज पर्सन आहेत त्यांच्याकडं असणं गरजेचं होतं, तर ते नसून यातील जे तीन आरोपी जे आम्ही अटक केलेले आहेत त्यांच्याकडे मिळालं. या ड्रग्स किंवा इंजे इंजेक्शनांची किंमत जी आहे ती अराउंड एक दहा लाखाच्या आसपास आहे. यामध्ये यांची मोडस अशी होती की ज्या इच्छुक महिला आहेत त्या इच्छुक महिलांकडे संपर्क साधून ज्याला ज्या ठिकाणी ह्या गोष्टी करणं बेकायदेशीर आहे अशा ठिकाणी संबंधित महिलांना ते इंजेक्शन देऊन ह्या गोष्टी घडवून आणत होत्या. आतापर्यंत आम्ही या गुन्ह्यामध्ये तीन महिला आरोपी ज्या आहेत त्या अटक केलेल्या आहेत. याचा तपास जो आहे तो बदलापूर पोलीस स्टेशनचे तपास अधिकारी करत आहेत. यामध्ये आम्ही स्वतंत्र तीन टीम नेमलेल्या आहेत. प्राथमिक तपासात असं दि दिसून येत आहे की ज्या काही ज्या डोनर महिला होत्या ह्या तिथे स्वच्छेने तिथं आलेल्या आहेत आणि पैसे घेऊन त्यांनी हे एक डोनेशन केल्याचं दिसतंय. यामध्ये अराउंड पंचवीस ते तीस हजार रुपये त्यामध्ये मिळाल्याचं तपासामध्ये निष्पन्न होत आहे. यामध्ये कुठला I V F सेंटरचा किंवा आणखी कुणाचा सहभाग आहे का या दृष्टीने आम्ही काल पी सी आर घेतलेला आहे आणि यामध्ये एकूण सात दिवसांचा पी सी आर आम्हाला मिळालेला आहे. त्या दृष्टीने आमचा सखोल तपास जो आहे तो सुरू आहे. यामध्ये लवकरच इन्व्हॉल्व असले जी काही इतर लोक असतील या बेकायदेशीर ह्याच्यामध्ये तर ते आम्ही नक्कीच विस्तृत जानकारी यामध्ये आपल्यासमोर प्रस्तुत करू. यामध्ये संबंधित जे लोक आहेत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी असं सांगितलेलं आहे की तिथून ते दुसरीकडे संबंधित महिलांना घेऊन जाऊन त्यामध्ये ते जो त्यांचा स्पेसिफिक पिरियड असतो त्या पिरियडला तिथं ते विक्री करण्यात केल्याचं त्यांनी निष्पन्न होत आहे. या दृष्टीने तपास जो आहे अतिशय प्राथमिक स्टेजवरती आहे. त्याला विशिष्ट टेक्निशियन आणि ह्या सगळ्या गोष्टी लागतात, परंतु जी गोष्ट ज्या ठिकाणी करायला हवी आहे त्या ठिकाणी ती केलेली केली गेलेली नाही. शिवाय मल्टिपल टाइम्स एकाच डोनरचाही वापर झाल्याचा वेगवेगळ्या नावाने प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न होत आहे. तेही कायद्यानुसार बेकायदेशीर असल्याचं दिसत आहे. तर यामध्ये कुठल्या ठिकाणी त्यांनी या सगळ्या घटना घडवून आणलेल्या आहेत या एक दोन दिवसात आम्हाला जास्तीची माहिती प्राप्त झाल्यानंतर आम्ही यामध्ये डिक्लेअर करू. या अगोदर कुठलाही गुन्हा त्यांच्यावरती दाखल नाही. शिवाय आपलं राज्य आणि आपण प्रश्न विचारल्याप्रमाणे आंतरराष्ट्रीय टोळी कुठली यामध्ये इन्व्हॉल्व आहे का या संदर्भात पण आपण जास्तीचा तपास करत आहोत. मध्यस्थांनाही यामध्ये आर्थिक लाभ झाल्याचा दिसत आहे. शिवाय वेगवेगळ्या नावाने त्यांनी यामध्ये जे डोनर्स आहेत त्यांनी वेगवेगळ्या नावाने बनावट आधार कार्ड तयार करून आपली आयडेंटिटी लपवून हे कृत्य केल्याचं त्यांच्याकडच्या जे डॉक्युमेंट्स आहेत त्यामध्ये आपल्याला मिळालेलं आहे. तर आपण त्या दृष्टीने पण तपास करत आहोत. हे काही त्याचे रूट्स जे आहेत ते राज्यामध्येच इतर ठिकाणी आहेत, त्याविषयी सध्या आम्ही जास्त विस्तृत सांगू शकत नाही, परंतु येणाऱ्या एक दोन तीन दिवसात आम्ही याबद्दल खात्रीशीर आपल्याला माहिती कळवतो.